कोकिळ गीत सादर करते राममूर्ती सर, प्रवीण माळी सर आणि पंकज पाटील सर. तर आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात सादर होत आहे मंडळी. रसिक श्रोत्यांचा आवाज आणि टाळ्यांचा गजर आम्हाला पोहोचवणार आहे चांगल्या विश्वामध्ये. जोरदार टाळ्यांच्या गजरात सुरू करूया कोकिळ गीत, कोकिळ गीत.
मी कोकिळा राणी, मी कोकिळा राणी, ऐकतं का कोणी? अहो, ऐकतं का कोणी? माझ्यासोबत खेळायला येतं का कोणी? हो. आला, आला, आला. पोपट दादा आला. विचारून बघते त्याला, येतो का खेळायला? पोपट दादा, पोपट दादा, येतात का माझ्याशी खेळायला?
मिठू.
नाही, नाही.
मी पोपट, खूपच छान, हिरवा हिरवा छान. आणि तू काळी काळी कुट्ट, कोळशाची खाण. मी नाही जा तुझ्यामध्ये खेळणार, कधीच नाही खेळणार. जा. मिठू, मिठू.
गेले, पोपट दादा गेले. आता काय करावं? मी कोकिळा राणी, मी कोकिळा राणी. अहो, ऐकता का कोणी? माझ्यासोबत खेळायला येतं का कोणी? आला, आला, आला. मोर दादा आला. मोर दादा आला. विचारून बघते त्याला, येतात का माझ्याशी खेळायला?
ए, तू तर कोळशाची खाण, मी तर आहे हिऱ्याची खाण.
मोर दादा, मोर दादा.
दिसायला बघ किती किती छान.
माझ्याशी कोणी खेळत नाही, माझ्याशी कोणी बोलत नाही. अरे कोकिळ दादा, असा का रडतोस? तू असा मनाला का खातोस? देवा, देवी माता, तुम्ही आला? अरे, चला आपण खेळू. मी नाही खेळणार तुझ्याशी. मी तुला छान असा आवाज देते. ऐं ह्रीं क्लीं तथास्तु.
देवी माता, असं काय केलं तुम्ही? गे कोकिळ राणी, तुझा आवाज मधुर, तू खूप गोड आवाजात गाशील आता. आणि तू एका आंब्याच्या झाडाआड बसायचं, गोड मधुर आवाज काढायचा आणि सगळ्यांना मंत्रमुग्ध करायचं. तुझ्या ह्या गोड आवाजाने बघ काय किमया होते तर. माझा आवाज ऐकून पोपट दादा पण आला. अरे वा, मोर पण आला.
चुकलं माझं बरं का.
अरे वा, आता तर आपण सगळे खेळीमेळीने खेळू. माझ्या देवी मातेने मला वर दिल्यामुळे आता बघा किती सगळे माझ्याबरोबर खेळायला आलेत. आपण आता सगळे एकमेकांना मिळून मिसळून राहू. कोणाच्या रंगावरून रूपावरून भेद करायचा नाही. त्याच्या आवाजावरून, त्याच्या गुणांवरून पारख करायचे. मित्रांनो, चला आपण सगळे आता एकत्र राहूया आणि एकमेकाने गुण्या गोविंदाने खेळूया. नमस्कार.